यंदाच्या लोकसभेत गेली पाच वर्ष Congress च्या गटात सुरुंग पेरलेले भाजपचे खासदार प्रतापराव चिखलीकर यांचा पराभव करत जायंट किलर ठरलेले नांदेडचे विद्यमान खासदार vasant chavhan यांचं पहाटे चार वाजता निधन झालं. त्यांच्या निधनाच्या वार्तेनं नांदेडसह संपूर्ण मराठवाड्यावर शोककळा पसरली आहे. अनेक वर्ष राजकारणात काम केल्यानंतर Congress शी एकनिष्ठ राहून महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणात काहीही सुरू असलं तरी त्यांनी मात्र समाजकार्य सोडलं नाही. त्यांनी ना कधी आपल्या कामाचा गाजावाजा केला ना कधी ते माध्यमांसमोर आले. वसंत ऋतूप्रमाणे ते नांदेड जिल्ह्यात सतत नावाप्रमाणे आपल्या कामातून वसंत फुलवत राहिले. आज मात्र याच वसंत ऋतूची पानझड झाली आहे. आज नांदेडमध्ये विकासाचा वसंत फुलविण्याचा अविरत ध्यास घेतलेले व्यासंगी राजकारणी खासदार vasant chavhan यांची प्राणज्योत मालवली आहे. ही घटना अत्यंत दुर्दैवी असली तरी जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नसतात. आज vasant chavhan यांचं निधन होणं Congress साठी मोठा धक्का आहे. त्यांनी आपले विद्यमान खासदार तर गमावलेच, मात्र ज्या व्यक्तीनं डळमळीत झालेल्या नांदेड Congress मध्ये प्राण फुंकले होते तीच व्यक्ती आज Congress ला सोडून गेली आहे. Congress आज पोरकं झालं आहे, कारण आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे, नांदेडच्या राजकारणात मागच्या काळात Congress मध्ये कुणीच दिग्गज नेतृत्व नव्हतं. तेव्हा vasant chavhan शेवटच्या क्षणी समोर आले आणि त्यांनी नांदेडची कमान हाती घेत अनअपेक्षित विजय मिळवला. मात्र तो विजय क्षणभंगूर असेल असं Congress ला आणि स्वतः vasant chavhan यांनाही वाटलं नव्हतं. परंतु काळापुढं कुणाचीच मर्जी चालत नाही, हेही तितकंच खरं. आज vasant chavhan आपल्यासोबत नाहीत, पण त्यांनी नांदेडमध्ये साकारलेला अनपेक्षित विजय, त्यांची राजकीय कारकीर्द आणि कमी वेळात नांदेडमधून भाजपचा सुपडा साफ करण्याची त्यांची रणनीती या सगळ्या गोष्टींबद्दल आज आपण जाणून घेऊयात. आणि मराठवाड्यातील द्रष्टे राजकारणी vasant chavhan यांना अखेरचं नमन करत श्रद्धांजली अर्पण करूयात. मंडळी, नांदेडचे खासदार vasant chavhan यांचं आज हैदराबादच्या किम्स रुग्णालयात आजारपणातून निधन झालं. वयाच्या चौसष्टाव्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. vasant chavhan हे महाराष्ट्रातले दिग्गज राजकारणी जरी असले तरी त्यांची खरी राजकीय कारकीर्द ही दोन हजार चोवीसच्या लोकसभा निकालानंतर समोर आली, कारण तोपर्यंत ते नांदेडच्या स्थानिक राजकारणापुरतेच मर्यादित होते. त्यातही दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत त्यांना पराभव स्वीकारावा लागला. तेव्हापासून त्यांच्या राजकारणातील वावर जरा तेव्हापासून त्यांच्या राजकारणातील वावर जरा कमी झाल्याचं बघायला मिळालं होतं. दोन हजार एकोणावीसच्या विधानसभेत vasant chavhan पराभूत झाले, तर त्यानंतर झालेल्या लोकसभा निवडणुकीत अशोकराव चव्हाण यांचा पराभव होऊन Congress चं वर्चस्व असलेल्या नांदेडमध्ये भाजपचं कमळ फुललं. तरी देखील इथं Congress ला उतरती कळा लागली नव्हती. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभेपूर्वी पहिल्यांदा नांदेडचे राजकीय वारे उलट्या दिशेने पाहायला मिळाले. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभेपूर्वी पहिल्यांदा नांदेडचे राजकीय वारे उलट्या दिशेने वाहायला लागले. Congress चे दिग्गज नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashok chavhan हे भाजपवासी झाले.
त्यामुळं Congress ला उतरती कळा लागली. लोकसभेत Congress ला नांदेडची पारंपरिक जागा सुटली खरी, मात्र तरी देखील त्यांचा उमेदवारांचा शोध काही संपेच ना. अखेर शेवटच्या क्षणी vasant chavhan यांचं नाव समोर आलं. त्यावेळी vasant chavhan कोण याची सगळ्याच माध्यमांना दखल घ्यावी लागली. माध्यमात काय, अगदी राजकीय विश्लेषकांनीही तर्कवितर्क लावून टाकले की यंदा नांदेडचा विजय चिखलीकरांसाठी सहज असेल. अशोक चव्हाणांच्या पाठिंब्यामुळे भाजप नांदेडची जागा सहज जिंकेल अशी चर्चा असताना मतदारांनी मात्र वेगळाच निर्णय घेतल्याचं दिसून आलं. Congress च्या वसंतराव चव्हाणांनी भाजपच्या प्रताप चिखलीकरांचा एकोणसाठ हजार चारशे बेचाळीस मतांनी मोठा पराभव केला आणि अशोक चव्हाणांच्या जाण्यामुळे जिल्ह्यातील Congress संपली नसल्याचा संदेश महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात दिला. नांदेडमध्ये जायंट किलर ठरलेले vasant chavhan यांच्या कारकिर्दीवर एक नजर टाकूयात. तर वसंतराव चव्हाण यांनी आपले वडील बळवंतराव चव्हाण यांच्याकडून राजकारणाचं बाळकडू घेतलं. त्यांचे वडील हे नांदेडच्या राजकारणातलं मोठं नाव. आपल्या वडिलांच्या आमदारकीनंतर त्यांचा वारसा पुढे सुरू ठेवण्यासाठी वसंत चव्हाणही मैदानात उतरले. मात्र पोहोच केंद्रात गेली तरी राजकारणाची खरी नाळ ही आपल्या जन्मभूमीशी कायम असावी यासाठी त्यांच्या वडिलांनी त्यांना सरपंच पदासाठी उभं केलं. म्हणूनच वसंतराव चव्हाण हे सर्वप्रथम एकोणावीसशे अठ्याहत्तर साली आपल्या नायगाव या गावचे सरपंच झाले. त्यानंतर त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा आलेख हा कायमच चढताच राहिला. दोन हजार दोन साली ते जिल्हा परिषदेवर निवडून गेले. त्यांचे राजकीय वजन ओळखून Congress ने त्यांना लगेच विधान परिषदेची आमदारकी दिली. त्यानंतर त्यांनी सोळा वर्ष विधान परिषद आणि विधानसभेत आमदारकी भूषवली. नांदेड जिल्ह्यात दोन हजार नऊ साली नायगाव मतदारसंघाची निर्मिती करण्यात आली. तोपर्यंत ते शरद पवार यांच्या अत्यंत जवळचे नेते होते. राष्ट्रवादीकडूनच ते विधान परिषदेवर, मात्र त्यानंतर अपक्ष निवडणूक लढवत वसंतराव चव्हाण या मतदारसंघाचे पहिले आमदार ठरले. दोन हजार चौदा मध्ये Congress मध्ये प्रवेश करत दोन हजार चौदा मध्ये Congress मध्ये प्रवेश करत आमदार झाले. दोन हजार एकोणावीस मध्ये मात्र त्यांना आपल्याच जन्मभूमीत पराभवाचा सामना करावा लागला. वयाची साठी उलटूनही पक्षाला संकटात बघून त्यांनी लोकसभा लढविण्याचा निर्णय घेतला. नांदेड मतदारसंघात मुस्लिम मतदारांचं प्रमाण मोठं आहे. गेल्यावेळी वंचित आणि एम I am ची आघाडी होती, त्यामुळं वंचितकडे वळालेली मुस्लिम मतं पुन्हा Congress ला मिळाली आणि त्याचाही चव्हाण यांना फायदा झाला. त्याचबरोबर मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे एकवटलेला मराठा समाजानं Congress ला साथ दिल्याचं निकालावरून स्पष्ट आलं. विशेष म्हणजे प्रकृती स्थिर नसतानाही त्यांनी निवडणूक लढवली आणि ती जिंकली सुद्धा. या लोकसभेनं vasant chavhan यांच्या राजकीय जीवनात पहिल्यांदा खासदारकी आली. मात्र ही उपभोगण्याच्या आधीच त्यांच्यावर काळानं घाला घातला. हैदराबादच्या किम्स रुग्णालयात आजारपणातून वयाच्या चौसष्टाव्या वर्षी त्यांचं निधन झालं. वसंतराव चव्हाण यांनी नांदेड जिल्ह्यात अनेक शाळा, कॉलेजेस उभी केलेली आहेत. एज्युकेशन सोसायटीच्या या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून त्यांनी होतकरू गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज ते हयात नसले तरी त्यांच्या कामातून ते सदैव जिवंत राहणार आहे.
त्यांनी निर्माण केलेल्या विकास कार्यातून ते सदैव जनतेच्या मनात राहतील. vasant chavhan यांच्या जाण्यानं नांदेड जिल्ह्यावर शोककळा पसरली असली तरी इथल्या रिक्त जागेवर पुन्हा पोटनिवडणूक लागेल. त्यामुळे येत्या काळात नांदेडच्या राजकारणात अनेक बदल होताना दिसून येतील, यात काही दुमत नाही. vasant chavhan यांच्या पश्चात त्यांच्याच कुटुंबाला संधी मिळणार का, की नवा चेहरा समोर येणार, यात भाजपची काय भूमिका असणार, हे सगळं येत्या काळात घडणार आहे. तुर्तास vasant chavhan यांच्या आठवणीमधून त्याचं काय महाराष्ट्रातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. vasant chavhan यांच्या कार्याला सलाम. vasant chavhan यांच्या जाण्यानं निर्माण झालेली पोकळी Congress कशी भरून काढणार हे आपण वेळोवेळी जाणूनच घेणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा त्याचं काय महाराष्ट्र.